Ambarnath मध्ये यादीमध्ये झालेल्या घोळावरून हेतू हेतुपुरस्सर घोळावरनं भाजप प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी निवडणूक अधिकारी आणि विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय. काही विशिष्ट मतदारांची नावं जाणून बुजून दुसऱ्या प्रभागात टाकली गेलेली आहेत. निवडणूक अधिकाऱ्यांच्या बाजूला बसून याद्या तयार कराय- करण्याचा आरोप त्यांनी केलाय. यावर योग्य कारवाई करायची मागणी सुद्धा चव्हाणांनी केली आहे.
साई सेक्शन सारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. तर या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे.